नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. विकास कामाला गती देण्यासाठी नगर विकास आघाडीला साथ द्या. प्रभाग क्रमांक 6 मध्ये माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांचे मतदारांना केलेले आवाहन. मतदानाला अवघे 2च दिवस बाकी उरले असून प्रचार फेऱ्यांनी चांगलाच वेग धरला आहे. प्रभाग क्रमांक 6 मध्ये नगर विकास आघाडीच्या सिव्हिल कॉलनी येथे प्रचार फेरीला दरम्यान झालेल्या कॉर्नर मीटिंगमध्ये माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि माजी आमदार शशिकांत खेडेकर यांनी झालेला विकास कामाचा सविस्तर आढावा दिला. तर प्रभाग क्रमांक 6 मध्ये नगर विकास आघाडीच्या छत्री या चिन्हावर निवडणूक लढणारे उमेदवार अ मध्ये रेणुका शरद डोईफोडे, ब मध्ये नंदन अशोक खेडेकर तसेच अध्यक्षपदासाठी नेहा बलवंत सुनगत यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन दिले. त्यावेळी प्रभागातील मतदारांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. त्यामुळे प्रभाग क्रमांक 6 मध्ये छत्री चिन्हावर निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांनी चांगलीच हवा असल्याचे दिसून आले. AP news महाराष्ट्रासाठी आमचे प्रतिनिधी प्रशांत पंडित.
देऊळगाव राजा नगरपालिकेची निवडणूक संपन्न झाली आणि त्या निवडणुकीच्या निमित्तानं नगर विकास आघाडी म्हणून आम्ही जी स्थापन केलेली आहे त्या नगर विकास आघाडीच्या उमेदवार, अध्यक्षपदाचे उमेदवार आणि प्रभागातल्या उमेदवार या तिघांची निशाणी छत्री आहे. छत्री या निशाणीवर आपण बटन दाबायचं आहे आणि त्यांना निवडून आणायचं आहे ही विनंती करण्यासाठी आज आपल्या सोबत या छोट्याशा बैठकीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सगळेजण उपस्थित आहात. फार काही भाषण करायचं आहे, फार काही बोलायचं अशातला भाग नाही. गौरवने या भागामध्ये मागच्या काळात झालेली कामं सांगितली. अर्पित मिनासे यांनी सुद्धा या संदर्भातलं सूतोवाच केलं आणि डॉक्टर साहेबांनी सुद्धा एक सविस्तर असं या नगरपालिकेत
5 वर्ष संधी दिली. त्या काळामध्ये सुद्धा संबंध मतदारसंघामध्ये, आपल्या देऊळगाव शहरामध्ये सुद्धा विकासाची कामं आपण त्या काळामध्ये केली आणि आमदार नसतानाही माननीय आमदार एकनाथ शिंदे साहेब नगर विकास खात्याचे मंत्री असल्यामुळं त्यांच्या माध्यमातून जवळपास 200 कोटी रुपयाची कामं या देऊळगाव शहराच्या नगरमध्ये आपण त्या ठिकाणी करू शकतो. आणि मग त्यामध्ये देऊळगाव शहरातील मुख्य रस्ते असतील, विविध प्रभागातील DP road असतील, इतरही काही रस्ते असतील, फार मोठ्या रस्त्याच्या ज्या समस्या होत्या त्या सोडवण्याचा आपण त्या काळामध्ये प्रयत्न केला आणि त्याला यश. आवाहन करण्यासाठी जी सभा या ठिकाणी संपन्न होत आहे त्याचे आपले प्रमुख मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब, अध्यक्ष आमचे बापू या ठिकाणी एकाळी ताई आहेत, उमेदवार आमच्या.